नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर या चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? रस्ते अपघातग्रस्तांना कॅशलेस उपचार देण्यासाठी नवीन योजना कोणी सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी नितीन गडकरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रस्ते अपघातग्रस्तांना कॅशलेस उपचार देण्यासाठी नवीन स्कीम या ठिकाणी सुरू केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणत्या कंपनीने प्रोजेक्ट पी सेव्हन्टी फाईव्हची सहावी स्कॉर्पियन पाणबुडी, ज्याचं नाव आहे वाघशीर, भारतीय नौदलाला दिलेली आहे? लक्षात घ्या, या एकाच प्रश्नातून दोन ते तीन प्रकारचे प्रश्न तयार होत आहेत. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Mazagon Dock Ship Builders Limited या कंपनीने या ठिकाणी कोणत्या प्रोजेक्टच्या अंतर्गत, प्रोजेक्ट पी सेव्हन्टी फाईव्हच्या अंतर्गत कितवी स्कॉर्पियन पाणबुडी, सहाव्या क्रमांकाची, आणि त्याचं नाव काय आहे? वाघशीर. आणि कोणाला सुपूर्द केली? भारतीय नौदलाला. अशा प्रकारे या ठिकाणी मिक्स क्वेश्चन तयार होऊ शकतात. ठीक आहे, हे जे काही या ठिकाणी वाघशीर पाणबुडी आहे याच्याबद्दल दोन तीन पॉईंट्स लिहून घ्या. पहिला पॉईंट, कलवरी, खांदेरी, करंज, वेला, वगीर आणि आता सहावी वाघशीर या अशा सहा पाणबुड्यांच्या वितरणाने पाणबुडी निर्माण करणाऱ्या राष्ट्रांच्या विशेष गटातील भारताच्या सदस्यत्वाची पुष्टी केलेली आहे. वाघशीर विविध प्रकारच्या मोहिमा आता या ठिकाणी हाती घेऊ शकतात, एवढी त्याची कॅपेबिलिटी आहे. ठीक आहे, आणि कोणत्या कंपनीने हे या ठिकाणी काय केलेलं आहे, तयार करून दिलं आहे, तर मजगाव डॉक. आणि त्याचे वर्तमानमधील अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? संजीव सिंघल असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. लेबनॉन नावाचा एक देश आहे, त्या देशाचे नवीन अध्यक्ष किंवा त्या देशाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जोसेफ औन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जोसेफ औन असं त्यांचं नाव आहे. लेबनॉनच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे देश आणि अध्यक्षाबद्दल. तर लगेच नवनवीन वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष झाले दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. ट्युनिशिया नावाचा देश आहे, त्या देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत कैस सईद.
इंडोनेशिया देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत प्रबोओ सुबियांतो. व्हिएतनाम देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत लुओंग कुओंग. बोत्सवाना देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत डुमा बोको. उरुग्वे देशाचे अध्यक्ष बनलेत एमांडू ओरसी. घानाचे बनले जॉन महामा. मोल्दोवाचे बनलेत माइया सांडू. जॉर्जियाचे बनलेत मिखाईल कावेलाश्विली आणि लेबनॉनचे बनले जोसेफ औन. बरोबर. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पंच्याऐंशीवा क्रमांक आहे. बरोबर. कशामध्ये? हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. याच इंडेक्समध्ये सिंगापूर हा देश जागतिक यादीमध्ये अव्वल स्थानी आहे. दोन नंबरला आहे जपान देश. या ठिकाणी तिसरा पॉईंट लिहून घ्या. निर्देशांकामध्ये एकशे नव्याण्णव भिन्न पासपोर्ट आणि दोनशे सत्तावीस भिन्न प्रवास स्थळांचा समावेश आहे. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीस साठी हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये भारताची जी काही रँकिंग होती जागतिक स्तरावर कितव्या होती, तर ऐंशीव्या क्रमांकावरती होता. बरोबर. दोन हजार चोवीस मध्ये ऐंशी क्रमांकावरती होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये पंच्याऐंशी क्रमांकावरती आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी राष्ट्रीय युवा दिवस म्हणजेच काय, नॅशनल यूथ डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दरवर्षी बारा जानेवारीला आपण या ठिकाणी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस स्वामी विवेकानंद जयंती यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण या ठिकाणी साजरा करत असतो. या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांची जयंती या ठिकाणी किंवा त्यांचा जन्म केव्हा झाला, बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टला आणि त्यांचं निधन झालं चार जुलै एकोणीसशे दोनला, तेव्हा त्यांचं वय या ठिकाणी एकोणचाळीस वर्ष होतं. ठीक आहे, अजून एक गोष्ट महत्वाची आहे, आजच्याच दिवशी आपल्या जिजाऊ मासाहेबांचा सुद्धा या ठिकाणी जन्मदिवस आहे. आपल्या जिजाऊ मासाहेबांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला झाला आणि निधन झालं सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला, तेव्हा त्यांचं वय होतं शहात्तर. या गोष्टी महत्वाच्या आहेत, परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे, महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. एस बी आय म्हणजेच काय, स्टेट बँक ऑफ इंडियाचे नवीन उपव्यवस्थापकीय संचालक आणि गटप्रमुख जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बलदेव प्रकाश असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बलदेव प्रकाश असं त्यांचं नाव आहे. एस बी आय बँकेचे नवीन उपव्यवस्थापकीय संचालक आणि गटप्रमुख जोखीम अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एस बी आय बँक, ज्या बँकेची स्थापना एक जुलै एकोणीसशे पंचावन्नला झाली, मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत वर्तमानमधील छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत राम शिंदे. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. बीसीसीआयचे नवीन सचिव बनलेत देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत Vitul Kumar. U I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार. इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनलेत व्ही नारायणन आणि नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्याच्या वन विभागाने Garudakshi online F I R प्रणाली सुरू केलेली आहे? मला कमेंट करून सांगा एफ आय आर याचा फुल फॉर्म काय असतो. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या वन विभागाने Garudakshi online F I R प्रणाली या ठिकाणी सुरू केलेली आहे. Garudakshi online F I R प्रणाली या ठिकाणी कोणाच्या सहकार्याने विकसित करण्यात आली? तर डब्ल्यू टी आयच्या सहकार्याने, म्हणजेच काय, wild life trust of India. याच्या मागचं या ठिकाणी उद्दिष्ट काय असणार आहे? हे जे काही Garudakshi online F I R प्रणाली सुरू करण्यात आली त्याच्या मागचं उद्दिष्ट तर जंगलातील अतिक्रमणे, अवैध वृक्षतोड आणि शिकार थांबवणे या दोन्ही तिन्ही या ठिकाणी उपाययोजनांसाठी ही सिस्टीम या ठिकाणी सुरू केलेली आहे. कोणत्या राज्याने? कर्नाटकने. कर्नाटकबद्दल लगेच चर्चा करूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच युपी सरकारने कोणाच्या सहकार्याने U P open network for agriculture म्हणजेच U P O N A सुरू केलेला आहे? तुम्हाला या ठिकाणी प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो. युपोना U P O N A हा इनिशिएटिव्ह कोणत्या राज्य सरकारने सुरू केला? तर युपी राज्य सरकारने सुरू केला. याचा फुल फॉर्म काय आहे? तर U P open network for agricultural आणि कोणाच्या सहकार्याने सुरू करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी गुगलच्या सहकार्याने. उद्दिष्ट काय आहे? तर लिहून घ्या, शेतकऱ्यांना सर्वसमावेशक अत्यावश्यक सेवा उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी हे U P open network for agricultural या ठिकाणी गुगलच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेलं आहे. कोठे? उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Karma's Child the story of Indian cinema's ultimate showman नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. बरोबर. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए सुभाष गई आणि पर्याय क्रमांक बी सुवीन सिन्हा असं त्यांचं नाव आहे. या दोघांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. या ठिकाणी प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, A journey from black gold to white gold हे पुस्तक लिहिलं आहे कुलदीप गुप्ता यांनी. Shriram in Tamilagam an inseparable bond हे पुस्तक लिहिलं आहे डी के हरी आणि डी के हेमा हरी यांनी. Speaking with nature the origins of Indian environmentalism हे पुस्तक लिहिलं आहे रामचंद्र गुहा यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's secret to happiness doctor Dinesh Sahara यांनी लिहिलं आहे. Chowk on food economics and society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी आणि धर्मानॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बाल सुब्रमण्यम यांनी. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल भारतातील कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर तुम्हाला आठवतंय, जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं, त्याला या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, हे या ठिकाणी जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचीगाम, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. ई श्रम पोर्टल किती अनुसूचित भाषांना समर्थन देण्यासाठी अपग्रेड करण्यात आलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बावीस लँग्वेज, बरोबर. तर बावीस वेगवेगळ्या भाषांना या ठिकाणी समर्थन देण्यासाठी हे अपग्रेड करण्यात आलं आहे ई श्रम पोर्टल. सुरुवातीला इंग्रजी, हिंदी, कन्नड आणि मराठीमध्ये उपलब्ध होतं. आणि हे जे काही समर्थन देत असतात किंवा अपग्रेड करत असतात लँग्वेजेस, याचा उद्देश काय आहे तर असंघटित म्हणजेच अनऑर्गनाइज कामगारांसाठी सुलभता वाढवणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिवसाच्या परेडसाठी प्रमुख पाहुणे ॲज अ चीफ गेस्ट म्हणून कोणाला आमंत्रित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोओ सुबियांतो असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिवसाच्या परेडसाठी ॲज अ चीफ गेस्ट म्हणून त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. देश आहे इंडोनेशिया, राजधानी आहे जकार्ता, चलन वापरलं जातं रुपिया, अधिकृत भाषा आहे इंडोनेशियन आणि वर्तमानमधील अध्यक्ष आहेत प्रबोओ सुबियांतो. शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणचाळीस या काळादरम्यान जन्मलेल्या मुलांचे वर्णन करण्यासाठी कोणता शब्द वापरला जातो? तर पर्याय क्रमांक ए जनरेशन बेटा, बरोबर. तर जनरेशन बेटा असं या ठिकाणी जनरेशनला नाव देण्यात आलेलं आहे, जे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह पासून ट्वेंटी थर्टी नाईन पर्यंत या ठिकाणी जन्मणार आहेत. त्या सर्व मुलांना या ठिकाणी वर्णन करण्यासाठी, डिस्क्राईब करण्यासाठी जनरेशन बेटा या शब्दाचा या ठिकाणी वापर करण्यात येणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दहा जानेवारी, अकरा जानेवारी, बारा जानेवारी की तेरा जानेवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.